नमस्कार मंडळी, welcome back to our new blog. आणि आज आपण बनवतोय ओल्या काजूगराची उसळ. तर त्याच्यासाठी फका आहोत, म्हणजे ओले काजू आहेत हे बघा, आणि ओंकारच्या पप्पाच्या मित्रांनी दिलेले आहेत. तर आता हे आपण कापून घेऊया, त्याचे गर काढू होय. तर त्यासाठी बघा, हातात मी घातले.
आणि सेफ्टीची सगळी तयारी केल्या ना. आणि कोकणातील एक महागडी भाजी म्हटलात तरी चलात, महागडीच म्हणा.
केसा काळा घालतात त्याचे ग्लोव्स.
ग्लोव्स आहेत.
तर आता हे आपण कापूक सुरुवात करूया.
येस, चिरून घेऊया. विषय असा, हत्यारा त्याका धार होई बरी.
हे बघा.
आमच्या आड्याची धार आता कमी झाली आहे, वापर जास्त आणि त्याची धार काढूक नाही.
धार त्याका कानच मारू होईया. हे बघा, हे फका आता अशी चिरून घेऊया. गरम पाणी करून ठेवलंय.
हे पप्पांच्या मित्रांनी दिलेले असतात, जसं की तुम्ही दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल.
दाखवते कसे काढूया ते.
पहिले आपण असे कट करून घेऊया. ही जून फका आहेत ना, साईज पण बघा.
आता मी काय करते, आधी सगळे असे कापून घेते, नाही तर डीक सूर्याक लागत राहतो.
हा, साईज बघा फक्त तुम्ही, एका एकाची घराची साईज बघा केवढी मोठी आहे.
कलमाची भाजी आहे.
अख्ख्या घराची साईज केवढी असते विचार करा. कलमाचे आहेत.
आणि हे असेच देव काही मोठा मन लागतं आणि तो कोकणी माणूसच करू शकता.
हा, असेच दिलेले आहेत हा.
<laughs>
आणि तुम्ही म्हणशाल आता आम्ही युट्यूबचे व्हिडिओ बनवतो म्हणून दिलेले, असं नाही हा. दरवर्षीच देतात आमका ते.
हा.
पप्पांचे मित्र असत.
आणि हा पण देव कसा मनापासून ह्या लागतं, कारण कसा बरेच जणांचा विचार असतं का हे सुकले तर आमका अर्धा 1 किलो काजी जातील, पण असं नाही त्यांच्या.
आणि ओले काजूगरांची रेट आहे मध्ये किती होते आई?
तेच 350.
तोच रेट आहे ना, 350 रुपये 100.
100.
आणि यापूर्वी जर कधी ही रेसिपी ट्राय केल्या नसशात तर एकदा नक्की करून बघा, एकदम मस्त जातली हा. आता तुमका बघू मिळतला की कशा प्रकारे आई करतली हा. पहिले आपण हे चिरून घेऊया व्यवस्थित.
असे कापून घेऊया सगळे. आता आपले कापून तर झाले ते बघा, सगळे दोन तुकडे करून झाले. आणि आता मी या टोपात घेतले गरम पाणी, जास्त गरम नाही हा. तर आता हे मी काढून ह्याच्यात टाकतले, कारण मग तो डीक त्याचो येतो ना गरम पाणी आहे.
गरम पाण्यात टाकले का म्हणजे डिंका असा तो निघतलो.
तर आता आपण काय करूया, हे काढूया असे.
एक एक गर काढायचो. अजून एक वरती लेअर असता नाही.
हे बघ, असे टाकूया त्याच्यात. गर बघा किती आहेत ते.
साईज बघा गरांची.
हे बघा, असेच खायसारखे वाटतात.
काय वाटतं किती असतले?
असते 50 50-60 असते.
म्हणजे अख्खे सांगतो काय?
आणि कसं असतं, आपण यूट्यूबवर भरपूर रेसिपी बघतो, पण बघणं आणि प्रत्यक्षात आपण करून अनुभवणं ह्याच्यात खूप फरक आहे. तर तुम्ही पण नक्कीच करा आणि खाऊन बघा. करा, खावा आणि सांगा.
जोपर्यंत ती कच्ची भेटतात ना तोपर्यंत करून मोकळे जा.
हां, यंदा काजी कमी आहेत तसे. आणि असे काढूक आम्ही म्हणतो ना, गर महाग देतात, पण त्याच्या मागे कष्ट, हातांची तर वाट लागताच आणि अख्खे गर परत त्यांका काढूचे असतात, तर त्यासाठी वेळ पण तितकोच जाता, त्याच्यावर कष्ट पण आहेत, महाग असे नाही. कारण आम्ही असे कापून ह्या करून गेलो तर हातात प्लास्टिक घाला, किती जपान जपान करूक जाता, पण ते कसे त्यांचा व्यापारच जातो ना. ते लोक रात्री मग वाटतं 100-200 जास्तीच घर काढत असतील सोडून. गर तर आपले सोलून झालेले आहेत आणि आता मी कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करतोय. ते बघा, आधीच भाजून घेतलंय कांदा खोबरा, आला लसूण आणि खोबरा, कांदा खोबरा आणि आला लसूण. हे आता व्यवस्थित भाजून घेऊया आणि वाटून घेऊ पाहिजे. आपला नेहमीचाच आपण भाजी एक आमच्यात काय वाटप करतोच. तेल तापाले, तेल तापत ठेवलं. तेल तापला काय टाकूचा कांदो. कांदे व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता टाकूया आलं लसूण पेस्ट. हे व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता त्याच्यात टाकूया, मी टोमॅटोची पेस्ट करून घेतलंय. हे बघा, टोमॅटो टाकलं थोडं कचकचीत वाटतं म्हणून ते टोमॅटो बारीक वाटून घेतलंय. हो, परतून घेऊया सारखं.
आणि आता टाकूया हळद, मसालो. आणि आपली गरम सामानाची पूड. आणि आता व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता ह्याच्यातच टाकूया आपले गर. चार बाजू ठेवते. आणि बारीक गॅसवर जरा झाकण ठेवतोय, गर शिजाक देऊया. आणि गर शिजले का मग वाटण घालायचं. आधी गर शिजान दे, झाकण ठेवूया. गर आपले शिजत इले बघूया. त्याच्यात आता टाकूया मीठ. आणि टाकूचं आता वाटण. थोडंसं पाणी टाकूया. परत एकदा झाकण ठेवूया.
गरमीन हैराण जाऊक जाता भयंकर, कारण हडे आमची खिडकी बिडकी काय नाही, त्याच्यामुळे हवा अजिबात नाही. तर आता एक 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता बघू शकता आपली उसळ तयार आहे. एकदम सुकी पण नाही करूची आहे. आणि आता ही थोडी थंड होईपर्यंत सुकतली. आपली उसळ. चला आता गॅस बंद करूया.
मंडळी, डिश रेडी झाली ती बघितलात, तर आता टेस्ट करूची बारी. आईन सगळ्यांका काढूक घेतल्यानी बघा. आणि मस्त गरमागरम भाकरी असं सोबत. आणि इकडे पप्पा रिझल्ट सांगतले.
परत म्हणणार तर काय <laughs> उसळ केला आणि खाताला त्याच्यावर.
<laughs> आज भाकरी केलेली आहे.
आज भाकरी केली.
कशा रे पप्पा?
मस्त झाले.
बरोबर 5 परफेक्ट.
हा का?
जबरदस्त.
मस्त झाले.
खटोकट. ठीक आहे.
येस.
चला बाबू, सोनू, चला.
चले आई.
जबरदस्त. माकाच वाटाक ना होता इतकी मस्त जातली. भारी झाली. भाकरी बरोबर एक नंबर.